उपस्थिती ही आपल्या सगळ्यांचे लाडके सुजित दादा झावरे पाटील यांची आहे. उपस्थित सर्वच मान्यवर, आपण सगळे या गावाचे ग्रामस्थ, ज्येष्ठ मंडळी, तुमचं मी प्रथमतः आभार व्यक्त करते. सर, तुम्ही म्हणले की लोक कमी नाहीयेत, दडपशाहीने जरी आले नसले तरी लोक हे सुप्त मतदान करणार आहेत. त्याच्यामुळे मी याच विश्वासाने आपल्या समोर बोलतीये की या गावातून देखील जास्तीत जास्त मतदान हे दाते सरांच्या पाठीशी असणार आहे. खरं तर आपल्या सगळ्यांच्या बोलण्यातून एकच गोष्ट मला जाणवली, ती म्हणजे की आपली एक मनोमन इच्छा आहे की सरांनी आणि दादांनी एकत्र जर राहिलं तर तुम्ही सगळे त्यांच्या सोबत आहात. आणि नक्कीच ह्यांच्या वतीने मी शब्द देते की हे दोघं एकच आहेत, तुम्हाला मात्र यांच्या पाठीशी कायम राहायचं आहे. हे दोघं सोबत असतील तर या मतदारसंघाचा हा विकास कधी थांबणार नाहीये. खरं तर सुजित दादांचं मी आभार व्यक्त करते की त्यांनी फक्त दादांच्या शब्दाला मान ठेवून या दादांनी दिलेल्या या मतदारसंघात जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्या खांद्याला लावून खांद्याला खांदा लावून खंबीरपणे ते उभा आहेत. आणि आज सरांना विजयी करण्यासाठी ते दिवस रात्र अहोरात्र प्रयत्न करत आहेत. माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही दादांचा सरांचा मान राखून त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहात, आपल्याला हे एक गाव महत्वाचं नाहीये, आपल्याला पूर्ण मतदारसंघातून मतदान करून घेणं गरजेचं आहे. उरलेले पाच दिवस हे आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. उरलेले पाच दिवस हे आपल्यासाठी वैऱ्याची रात्र असलेले आहेत. आता लोक येतील, तुम्हाला काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगतील, प्रलोभनं टाकतील, तुमच्यावरती दडपशाही करण्याचा प्रयत्न करतील. अजिबात घाबरायची गरज नाहीये. आपला उमेदवार काशीनाथ दाते सर हे शांत संयमी, ज्यांनी गेली चाळीस वर्ष या मतदारसंघातल्या लोकांचा, नागरिकांचा सेवा करण्यासाठी घातलेले आहेत आणि त्यांच्यासोबत एकदम डॅशिंग असे आपले सुजित दादा आहेत. त्याच्यामुळं दोन माणसं हे वेगवेगळ्या स्वभाव वैशिष्ट्याचे जरी असले तरी हे सोबत आहेत. या मतदारसंघाला कुणाला घाबरायची गरज नाहीये. आपल्याला विकास करणं गरजेचं आहे. इथे मतदारसंघात विकास हा फक्त कागदावरती आणि पोस्टरवरती राहिलेला आहे. पाट्या खूप मोठ्या लावलेल्या आहेत पण काम काहीच झालेलं नाहीये. मला आपल्याला सांगायचंय की आता आपल्याला खरा विकास पाहायचा आहे. आदरणीय अजितदादांनी या मतदारसंघावरती खूप प्रेम केलेलं आहे. या मतदारसंघाला लागेल तेवढा निधी दिलेला आहे, परंतु वास्तविक पाहता कुठेही या निधीचं खाली इम्प्लिमेंटच झालेलं नाहीये. मला सांगायचंय, तुम्ही जास्तीत जास्त मतांनी आणि जास्तीत जास्त संख्येने दाते सरांच्या पाठीशी उभं राहा. जेव्हा दाते सर निवडून येतील तेव्हा या मतदारसंघाचा जो रखडलेला विकास आहे तो फक्त आणि फक्त आपले अजितदादा करणार आहेत याचा शब्द त्यांनी दिलेला आहे. आता तुम्ही सगळ्यांनी विश्वास देणं गरजेचं आहे की तुम्ही सगळे या उमेदवाराच्या सोबत आहात. मला विश्वास आहेच आहे की तुम्ही असणार आहेत, पण माझी तुम्हाला विनंती आहे की आता फक्त आपल्या गावापुरता विचार करू नका. आपल्या आजूबाजूचे गाव आहेत, मतदारसंघ आहे, या सगळ्यांना आपण विश्वासात घेऊन आपल्या उमेदवाराच्या पाठीशी उभं करणं फार गरजेचं आहे. कारण या महायुती सरकारने खूप कामं केलेली आहेत. काल आपल्या विरोधी उमेदवाराने एका ठिकाणी भाषण केलं आणि सांगितलं की आता ते केंद्रात गेलेले आहेत आणि ते केंद्रातून निधी आणणार आहेत. आता त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही केंद्रातून निधी कसा आणणार आहेत? केंद्रात तर सरकार आपल्या महायुतीचं आहे, त्याच्यामुळे केंद्रात सरकार महायुतीचं आहे, राज्यात सरकार महायुतीचं येणार आहे. यांच्या चुकीच्या गोष्टीला कुणी भुलून जाऊ नका. आपल्याला महायुतीचं सरकार आणल्यानंतर कुठेही या मतदारसंघाच्या विकासाला स्टॉप लागणार नाही. नॉनस्टॉप या महाविक महायुतीच्या सरकारमध्ये आपल्या या मतदारसंघाचा विकास होणार आहे. फक्त आपण सगळ्यांनी विश्वास द्या. या महायुती सरकारमध्ये चालू असलेली लाडकी बहीण योजना आहे जी आपल्याला पुढे पाच वर्ष दहा वर्ष अखंड पद्धतीने चालू ठेवायची. आज पंधराशे वरून त्यांनी एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय दे घेतलेला आहे. त्याच पद्धतीने कर्जमाफी केलेली आहे, वीज बिल माफ केलेलं आहे, शेतकऱ्यांना विमा येत आहे. एक रुपयाचा विमा भरून जर आपल्याला नव्वद नव्वद हजार रुपये आपल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर येत असतील तर मला सांगा, महायुती सरकारने जी कामं केलेली आहेत त्यांची एक परतफेड म्हणून आपण एक मतदान करणं गरजेचं आहे. आज आपल्या सगळ्यांसाठी एक एक मतदान गरजेचं आहे आणि हे करून घेणं ही आपल्या सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करते की घड्याळ या चिन्हावरती दोन नंबरच्या आकड्यावरती आपण मतदान करून दाते सरांना मोठ्या मताधिक्याने विजयी करा. आणि विजयी झाल्यानंतर मला असं वाटतं की आपण सगळे दादांकडून, सुजित दादांकडून तर शब्द मी मीच वैयक्तिक देते की त्या कुठल्याही तुमच्या मदतीसाठी, तुमच्या सेवेसाठी कमी पडणार नाहीत, दाते सर कमी पडणार नाहीत आणि या दोघांचेही गुरु अजित दादा आहेत ते देखील कमी पडणार नाहीत. त्यामुळं आपण एवढ्या संख्येने उपस्थित आहात, आपण माझं ऐकून घेतलं आणि मला विश्वास आहे की आपण सगळे माझ्या या छोट्याशा विनंतीला मान देणार आहात. आणि या गावातून मी नाही म्हणत शंभर टक्के करा, पण निदान नव्वद टक्के तर मतदान करून घेताल. दोन चार लोक प्रत्येक गावात असतात, ती दुसरीकडे जातच असतात, त्या दोन चार लोकांना आपण अडवू शकणार नाही. परंतु जेवढी लोक आपली आहेत तेवढ्यांकडून मतदान करून घ्या. जी दोन चार लोक रस्ता भरकटलेली आहेत ती निवडणुकीनंतर सुद्धा देवीच्या कृपेने आपल्याकडे परत यावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.